पंपकिन सीड आता मी रोस्ट करून घेते आणि तिळाचं आणि हे जे फ्लॅक्सीड आहे तर त्याचं प्रमाण थोडंसं कमी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता तर 9:25 झालेले आहे सकाळचे. तर आज सकाळी मी गेले होते ब्लड चेक करण्यासाठी आणि ते एव्हरी 6 मंथ मी करत असते. तर आज मी ती छोटीशी क्लिप शेअर केलेली आहे, ती बघा. त्यानंतर हा व्हिडिओ कंटिन्यू करू.
सकाळचे 7:30 झालेले आहेत आणि मी आले आहे आता ब्लड टेस्ट करण्यासाठी, जे मी दर 6 महिन्याने करत असते. आणि इंजेक्शनची थोडी भीती वाटते मला नेहमी. जस्ट घरी आले मी आणि तुम्ही बघू शकता 4 बॉटल्स होते एवढे मोठे मोठे. तर नेहमी ते रक्त एवढं काढून घेतात आणि ते रक्त जमा होण्यासाठी आपण किती हेल्दी खात असतो. तर ते बघून वाटतं बापरे एवढं रक्त. आणि नेहमीच मला असं वाटतं आणि मी तुम्हाला नेहमी सांगते, या अगोदर पण सांगितलं होतं का 6-6 महिन्यांनी ब्लड टेस्ट करत जा, कारण की सध्या PCOD थायरॉईडचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. व्हिटॅमिन D, B12 खूप जास्त कमतरता असते शरीरामध्ये. आणि तेव्हा पण मी तुम्हाला सांगितलं, तर आत्ता पण सांगते, पॉसिबल झालं तर वेळ काढा स्वतःसाठी आणि 6-6 महिन्यांनी ब्लड चेक करा. आणि आपल्याला असं वाटतं व्हिटॅमिन D3 तर काहीच नाही, काही होत नाही, पण त्याच्याने खूप साऱ्या गोष्टी होतात, बॉडीवर खूप जास्त परिणाम होतो. तर मागच्या वेळेस मी एकदा केलं होतं, व्हिटॅमिन D3 कमी होतं फक्त, बाकी काहीच नव्हतं. त्याच्यानंतर मग मी परत सगळ्या गोष्टी रिकवर केल्या व्हिटॅमिन D3च्या. मागे केलं होतं तर 6 महिन्यापूर्वी, तर तेव्हा तर काहीच नव्हतं आणि आत्ता परत चेक केलं. बघूया संध्याकाळपर्यंत रिझल्ट येईल. आणि SMS through पण इथं रिझल्ट येतो आणि एक एनव्हलप येतं, त्याच्यामध्ये पण पुन्हा रिझल्ट असतात. सकाळीच निघाले होते मी 7 वाजता आणि थोडी गर्दी होती तिथे, मग माझा नंबर 7:30ला लागला आणि मी जस्ट घरी आले आता. आणि माझ्यासाठी मी चहा ठेवते, थोडंसं ब्लड वगैरे काढलं तर थोडंसं असं वाटतं काहीतरी गोड पाहिजे, तर मी चहा ठेवते आणि चहा घेते. आणि सकाळची सुरुवात माझी ब्लड टेस्ट करून झालेली आहे, संध्याकाळपर्यंत रिझल्ट येईलच. तर चला अगोदर मी चहा घेते आणि नंतर मग मी बोलते तुमच्यासोबत.
आज मी तुम्हाला माझं हेअर केअर रुटीन दाखवणार आहे. मागच्या वेळेस तुम्हाला मी दाखवलं होतं, मी कोरियामधनं जे प्रॉडक्ट्स आणले होते तर ते स्किन केअर मी डिटेलमध्ये दाखवलं होतं तुम्हाला. आणि हेअर केअर रुटीनसुद्धा मी आज शेअर करणार आहे. आणि काय प्रॉडक्ट्स आणले होते त्याच्यामधलं हे एक आहे, हे अजूनपर्यंत मी यूज केलेले नाही आहे कारण की मला वेळच मिळत नव्हता. तर आज मी विचार केला चला मी पण ट्राय करते, तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. आणि हे पेड प्रमोशन नाही आहे, हे स्वतः मी प्रोडक्ट्स परचेस केलेले आहे, तुम्हाला माहिती आहे जेव्हा कोरियामध्ये होते मी. आणि हे आहे इपिल के ब्युटीचं हे प्रोडक्ट आहे आणि यामध्ये फर्स्ट स्टेप आहे आणि सेकंड स्टेप आहे. आणि ॲक्च्युली यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे का मारुला ऑइल आहे, सेल्फ हीटिंग हेअर मास्क आहे डॅमेज केअरसाठी आणि डीप कंडिशनिंग सुद्धा ट्रीटमेंट होते हे मास्क यूज केल्यानंतर. त्याच्यामध्ये त्यांनी ऑलरेडी मेन्शन केलेलं आहे repair, restore and strength damage hair. हे बघा, हे सगळं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. स्टेप 1 आहे, स्टेप 2 आहे, that's it, जास्त काही नाही आहे त्यामध्ये. तर यामध्ये फर्स्ट स्टेप आहे, त्यामध्ये ऑइल आहे, ते आपल्या केसांना लावून घ्यायचं आहे. आणि सेकंड स्टेप आहे त्यामध्ये कॅप आहे. आणि हे सुद्धा मी पहिल्यांदा यूज करते, त्यामुळे मग मी पण यूज करणार आणि त्या थ्रू तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे. ऑलरेडी मी हेअर वॉश केलेला आहे, नॉर्मली शॅम्पू आणि कंडिशनर लावलेला आहे. त्यानंतर हे आपल्याला मास्क यूज करायचं आहे. तर हे फर्स्ट स्टेप आहे, हे मी आता काढून घेते यामधून आणि काय आहे यामध्ये बघूया आपण. ते फर्स्ट स्टेप आहे, ते कट करून घेतलेलं आहे मी. फ्रेग्रन्स तर खूप छान आहे. तर ॲक्च्युली हे असं ऑइलसारखं नाही आहे, क्रीमचं टेक्स्चर आहे बघा. यामध्येच मग डीप कंडिशनिंग होत असेल आपल्या हेअरची. आणि त्यांनी सांगितलेलं आहे अशा पद्धतीने केसांना लावायचं आहे ते. आणि मसाजसुद्धा करायचं आहे आपल्याला असं. हे असं सगळं आपण केसांना लावून घेऊ. आणि हलकासा मसाज पण करायचा आहे ते लावून झाल्यानंतर. नॉर्मली 3-4 मिनटं मसाज करायचा आहे. आणि जेव्हा मी हेअर वॉश केले होते ना शॅम्पू आणि कंडिशनरने, तेव्हा आपल्याला केस जस्ट पुसून घ्यायचे आहे, आपल्याला ड्राय करायचे नाही आहे, ओलेच राहू द्यायचे. हे बघा, हे लावून घेतलेलं आहे मी पूर्ण आणि हलक्या हाताने मसाज पण केलेला आहे. थोडं प्रेस करायचे आहे जे पॉईंट्स आहेत ते. आणि त्यानंतर हे एक मास्क आहे ना, ते आपल्याला आता काढून घेऊ. तर असं मास्क आहे हे बघा, हे हा हेअर मास्क आहे आणि इथे आपण हा मास्क लावल्यानंतर हे स्टिक करायचं आहे, त्यांनी केलेलं आहे तसं मेन्शन. यामध्ये जेल आहे, दिसत असेल तुम्हाला. आता आपण हे लावून घेऊ असं. आणि हे जे केस आहे त्या आतमध्ये आपल्याला टाकायचे आहे हळूहळू.
तर ही अशी कॅप आहे माझी, थोडी फनी दिसत असेल मी, पण इथे मी असं स्टिक केलेलं आहे पूर्ण, त्यांनी पुढे त्यांनी दिलं होतं. तर तुमच्या केसांनुसार ते व्यवस्थित त्यांना लावून घ्यायचे आहे कॅप. आणि पूर्ण केस मी यामध्ये टाकलेले आहेत आणि त्यांनी सांगितले हलकीशी ना परत मसाज करायची आहे केसांवरून, म्हणजे कॅप लावून झाल्याच्या नंतर. आणि 10 ते 15 मिनटं ठेवायचं आहे आणि त्यानंतर हे वॉश करायचे आहे, पण शॅम्पू वगैरे यूज करायचं नाही, नॉर्मल पाण्याने ना ते वॉश करायचे. आता हे लावलेलं आहे आणि मी मसाज पण करते आणि 10-15 मिनटं वाट बघते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. मास्क लावून 15 मिनटं झालेले आहे, 10 ते 15 मिनटं ठेवू शकता. आता मी हेअर वॉश करते. जस्ट हेअर वॉश केले मी आणि तुम्ही माझे केस बघू शकता. आणि मला एकदम असं माझे केस एकदम सॉफ्ट वाटत आहे एकदम, आणि त्याचा सुगंध पण खूप छान आहे. ते जी क्रीम होती ना ती तुम्हाला दाखवलेली ती. आणि जेव्हा मी तो मास्क लावला होता ना तर हलकंसं ना मला सेंटरला असं गरम गरम वाटत होतं. तर आता लगेचच काय फरक मला जाणवणार नाही, पण मी जे त्या आता यूज केलं ना तर एवढंच आहे की केस खूप सॉफ्ट झालेले आहे, असे थोडे शायनी झालेले आहे. आणि ड्रायर काय खूप जास्त नाही फिरवलं मी, फक्त 15-20 सेकंद फक्त, जास्त नाही, कारण की आपण आता तो मास्क लावलेला आहे आणि नंतर ड्रायर वगैरे यूज केलं तर मग काय फायदा होणार नाही. फक्त जे पाणी आहे ना थोडंसं ते सुकण्यासाठी मी ते यूज केलं आणि मग ड्राय झालेले आहे माझे केस. चांगलं तर वाटलं मला बस. आणि पहिल्यापेक्षा माझ्या केसांमध्ये खूप जास्त फरक पडलेला आहे, तुम्हाला सांगितलं मी, कारण की काळजी पण घेते मी तेवढी आता. चला आता मी रेडी होते, देवपूजा पण करायची आहे, स्वयंपाक पण करायचा आहे मला. जस्ट आले मी किचनमध्ये आता आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. तर मी बनवणार आहे पालक चपाती, म्हणजे पालक पराठे, मिक्स भाजी आणि मटार पुलाव आणि सलाड असणार आहे, गाजर आणि आपलं बीटरूट. ते बनवण्याचा विचार करते, कारण की खूप दिवसापासून मी ना पालक आणली होती, 3-4 दिवस झाले. तर मग भाजी बनवली तर ती एकदम थोडीशीच होणार. मग मी विचार केला त्याचे पराठेच बनवणे, सगळे आवडीने खातात पराठे, म्हणून मग मी तसा विचार केला. आणि काय झालं, मिक्स भाजी याच्यासाठी का अर्ध वांगं उरलेलं आहे, थोडीशी फ्लावर आहे, कॉलीफ्लावर आहे. तर मी विचार केला हे सगळं थोडं करून थोडेसे मटार आणि बटाटा वगैरे टाकून अशी मिक्स भाजी बनवूया आणि संपून पण जाणार, पालक पण संपून जाणार आणि थोड्या थोड्या ज्या भाज्या राहिलेल्या आहेत तर त्या पण संपून जाणार. किती छान दिसतंय केस, मी आता जस्ट बघितलं, हे बघा तुम्हाला दाखवते. तर नॉर्मली ना खाली ना असे ड्राय दिसायचे माझे केस. दर आठवड्याला आता वापरेन मी. तर चला स्वयंपाक करते आणि दाखवते तुम्हाला.
तर दुपारचं जेवण वगैरे जे आवरणं आहे ते तर झालेलं आहे आणि खूप महत्त्वाची गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तुम्हाला माहिती आहे, आता आज मी ब्लड चेक करायला गेले होते. तर इथे कसं अगोदर अपॉइंटमेंट घ्यायची असेल, त्यानंतर मग ब्लड चेक करायचं असेल तर मग काय काय ते मेन्शन करतात, त्यानंतर मग इथे ब्लड चेक करायला जाऊ शकतो. आणि एक वर्षापूर्वी मला व्हिटॅमिन डीचा त्रास झाला होता ना, तेव्हा मी माझी जी गायनेक आहे त्यांना मी विचारलं होतं. मी स्वतःहून सांगत नाही या गोष्टी किंवा मी डॉक्टर नाही आहे, पण डॉक्टरने जे सजेस्ट केलं होतं तुमच्या हेल्थसाठी कोणती गोष्ट चांगली आहे किंवा बेस्ट आहे, तर ते मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे. मला वाटत होतं सांगू का नको सांगू, पण म्हटलं चला सांगते. चांगल्या गोष्टी कोणाला जर हेल्प होत असेल, फायदा होत असेल तर नक्कीच सांगायला पाहिजे. जे माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे का मी जेव्हा पण मी फ्रूट वगैरे खाते तर सीड्स वगैरे टाकून खाते. माझ्या डाएटमध्ये खूप वेळेस मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. पण डॉक्टरने काय सांगितलं, कधी कधी आपण फ्रूट खातो, कधी कधी खायला विसरून जातो, सीड्स पण खाण्याचं विसरतो. तर त्यावेळेस मला डॉक्टरने सजेस्ट केलं होतं, तर मी अगोदर पण करत होते जेव्हा एक वर्षापासून, पण आत्ता मला आहे ना तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटतं म्हणून मी करते. तर डॉक्टरने मला सांगितलं, कोमल, ज्या 3-4 प्रकारच्या अशा सीड्स आहे ना त्या तू तुझ्या डाएटमध्ये इन्क्लूड कर. तर त्याचा फायदा काय काय आहे मी तुम्हाला सांगते. ज्यांचे हार्मोन इनबॅलन्स असतात, मला थायरॉइडचा किंवा त्यानंतर मग थायरॉइडचा असा काहीच नाही आहे, मला टचवूड कोणत्याच गोष्टीचा त्या प्रॉब्लेम नाही आहे. मला फक्त व्हिटॅमिन डीचा त्रास झाला होता, पण तरी पण फ्युचरमध्ये त्या गोष्टी होऊ नये म्हणून ह्या ज्या सीड्स आहे, ओमेगा 3 आहे, तुझ्या डाएटमध्ये तू इन्क्लूड कर. मग याचे काय बेनिफिट्स आहे तुम्हाला सांगते. ज्यांना हार्मोन्स इनबॅलन्स आहे त्यांच्यासाठी, त्यासोबत डायबिटीज, अस्थमा, केसांसाठी, स्किनसाठी, नखांसाठी, जॉईंट पेनसाठी या ज्या सीड्स आहे ना खरंच खूप बेस्ट आहे. आणि फ्लॅक्सीड पण तुम्हाला माहिती आहे, फ्लॅक्सीड खूप सुपर रिच फूड आहे. आणि याचं मी काय करायचं माहिती का, हलकंसं नॉर्मल रोस्ट करायचे. डॉक्टरने सांगितलं असं पण खाऊ शकतो सगळं मिक्स करून, पण थोडेसे रोस्ट करून खाल्ले ना तर त्याला एक क्रंचीनेस येतो आणि खायला पण इझी पडतं आपल्याला. तर अगोदर माझ्या बरणीमध्ये मी ते करून ठेवलं होतं, पण ते संपलेलं आहे म्हणून मग मी हे बघा नवीन घेऊन आलेले आहे. तर इथे मी तुम्हाला सांगितलं तीळ वगैरे आहे, परत मेलन सीड आहे, परत सनफ्लॉवर सीड, पंपकिन सीड आणि फ्लॅक्स सीड. तर हे आपल्याला काय करायचं, हलकेसे रोस्ट करून घ्यायचे. रोस्ट करून आपल्याला बरणीमध्ये भरून ठेवायचे आहे. तर मी तुम्हाला दाखवते. आणि मी ही बरणी समोरच ठेवते. सकाळी जेव्हा मी गरम पाणी घेते ना, त्याच्या 10-15 मिनिटानंतर एक चमचा भरे ना मी हे सीड्स खात असते. डेली एक चमचा तुमच्या शरीरात या गोष्टी गेल्याच पाहिजे. आणि अगोदरपासून आहे ना मी माझ्या स्वतःची काळजी घेत होती, पण आत्ता मी माझ्या स्वतःची ना खूप जास्त काळजी घेते. त्याचं कारण हे का आपण जास्त हेल्दी जर राहिलो, आपण एकदम परफेक्ट राहिलो तर आपल्या फॅमिलीची आपण निवांत अशी काळजी घेऊ शकतो, म्हणजे काही ना आपल्या बॉडीला त्रास न होता. नाही तर आपलं हे दुखतं, आपलं ते दुखतं, मग आपल्या घरच्यांची पण आपल्याला काळजी घ्यावी लागते, सगळं वेळेवर करायचं असतं. पण त्याच्यासाठी आपण तर एकदम भक्कम असलं पाहिजे, आपण तर तेवढं फिट असलं पाहिजे. म्हणून मी माझ्या स्वतःकडे खूप आता जास्त लक्ष द्यायला लागते. ऑफकोर्स आपण फॅमिलीची ना खूप काळजी घेतो, फर्स्ट प्रायोरिटी ती आहे, पण आपण पण आपल्या स्वतःला फर्स्ट प्रायोरिटी म्हणून ठेवलं पाहिजे या सगळ्या गोष्टी करण्याच्या वेळेस. आता तुम्हाला माझ्यामध्ये फरक दिसत असेल का, मग माझ्या खाण्याच्या बाबतीत असो, स्किन केअरच्या करण्याच्या बाबतीत असो, हेअर केअर करण्याच्या बाबतीत असो, मी आता मला स्वतःला सुद्धा फर्स्ट प्रायोरिटीवर ठेवलेलं आहे. कारण की मी जर हेल्दी असेल, परफेक्ट असेल, तर माझी फॅमिली पण तेवढी परफेक्ट राहील. असो, चला आता आपण हे सीड्स वगैरे हलकेसे रोस्ट करून घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. पंपकिन सीड आता मी रोस्ट करून घेते आणि तिळाचं आणि हे जे फ्लॅक्सीड आहे तर त्याचं प्रमाण थोडंसं कमी असणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपण फ्लॅक्सीड जेव्हा खातो तर थोडंसं चिकट असतं ते, तर मग थोडंसं कमी प्रमाण असणार आहे. आणि तिळाचं पण अगदी अर्ध अर्ध यूज करणार आहे तीळ. आणि हे तर फ्लॅक्सीड तर खूप जास्त आहे, मग फ्लॅक्सीडची चटणी पण मी बनवते, तर यामध्ये पण मी आता फ्लॅक्सीड यूज करणार आणि चटणी सुद्धा बनवणार भरपूर करीपत्ता टाकून. आपल्या जेवणाच्या मध्ये पण आहे ना आपण ना वेगवेगळ्या गोष्टी केल्या पाहिजे चटण्यांमध्ये किंवा असं हे डेली एक चमचा, हा चमचा नाही तुम्हाला दाखवते मी, डेली तुम्ही आहे ना या सगळ्या सीड मिळून, या सगळ्या सीड्स मिळून हा एक चमचा डेली खाल्ला ना तुम्हाला खरंच फरक जाणवेल स्वतःमध्ये. तुम्ही बघू शकता हे सगळं मी ना हलकंसं भाजून घेतलेलं आहे आणि हे गार झाल्यानंतर मग मी बरणीत भरून ठेवणार. आता तर खूप गरम आहे. आता हे गार झालेले आहे, आता हे आपण या बरणीमध्ये भरून घेऊ. क्रिस्पी झाले, इतकं मस्त लागतं ते. आणि हे मी समोरच ठेवते, म्हणजे लगेच दिसणार पण आणि लगेच लक्षात राहील आपल्याला हे खायचंय म्हणून. सकाळी तुम्ही उठलं ना, गरम पाणी घेतलं ना, त्याच्या 10-1 मिनिटानंतर तुम्ही हे एवढं एक चमचाभर खायचं. हा स्पून आहे, हे माझं मेजरमेंट आहे. हा एक स्पून भरून मी हे सगळं खाते. म्हणजे दुसरे सप्लिमेंट्स वगैरे घ्यायची पण गरज पडत नाही. मोस्टली काय करतात, आपल्या शरीरामध्ये कोणत्या गोष्टीची कमी असली ना तर मग सप्लिमेंट्स वगैरे चालू करतात, पण मोस्टली त्या गोष्टी अवॉइड करते मी सप्लिमेंट्स वगैरे. म्हणून जेवढं मला या म्हणजे जेवढं पण जे फूड वगैरे आहे त्या गोष्टीने मला सगळं रिकवर करता आलं तर चांगलीच गोष्ट आहे.
ओमेगा 3 आहे हे. जेवण झालं आमचं आणि आता 7:30 झालेले आहेत आणि उद्या खूप जास्त पाऊस दाखवत आहे, 90% पाऊस दाखवत आहे. तर जेवढ्या पण आता सोफ्याच्या गाद्या वगैरे आहे ना, ते आम्हाला बेसमेंटमध्ये घेऊन जायचे आहेत. हे बघा, आम्ही ना काढून ठेवलेले आहेत, नाही तर सगळं भिजून जाणार आणि मग परत कडक ऊन जेव्हा पडणार तेव्हा मग ते म्हणजे त्यांना आहे ना मग उन्हात ठेवावं लागणार. म्हणून आम्ही विचार केला आता पटकन आहे ना जाऊन ठेवून देतो, म्हणजे मग नॉर्मल सोफा जरी असला ना विदाऊट गाद्या तरी पण मग काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि हा आजचा व्हिडिओ असा होता आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.